अध्यक्ष महोदय, नगरविकास खात्याच्या संदर्भातील माझ्या मतदारसंघामध्ये पलूस नगरपालिका आणि कडेगाव नगरपंचायत अशा दोन शहरं या ठिकाणी आहेत. अध्यक्ष महोदय, पलूस नगरपालिकेची स्थापना ही सन 2016 रोजी झाली आणि त्या पलूस शहरामध्ये आज जवळजवळ 40,000हून अधिक लोकसंख्या तिथे आज राहत आहे. अध्यक्ष महोदय, जे काही सुरुवातीला नगरपालिकेची रचना केली गेली त्या रचनेमध्ये त्या काळामध्ये त्या परिस्थितीत जवळजवळ 20-21 हजार लोकसंख्या राहत होती.
10 मिनिटात
अशा दृष्टीने नगरपालिकेला जी काही आर्थिक तरतूद असेल, त्याची बजेटची तरतूद असेल, ती करण्यात आली होती.
प्रस्ताव घ्यायचेत ना चेतन?
परंतु अध्यक्ष महोदय, गेल्या 6-7 वर्षाच्या कालावधीमध्ये मी सांगितल्याप्रमाणे आता त्या शहराचं 40,000पर्यंत लोकसंख्या पोचलेली आहे आणि अशानुसार त्या पलूस नगरपालिकेला ज्या काही तिथल्या शहरातील मूलभूत गरजा आहेत त्यामध्ये प्रमुख मागणी तिथल्या आमच्या लोकांची आहे की पलूस नगरपालिकेला एक स्वतंत्रपणे इमारत ह्या ठिकाणी झाली पाहिजे.
प्रस्ताव, प्रस्ताव.
कडेगाव नगरपंचायतीला सुद्धा भव्य दिव्य अशी प्रशासकीय इमारत आता आवश्यकता आहे. कडेगाव हे माझं शहर कराड आणि विटा शहराच्या मध्यभागी आहे. विजापूर गुहागर महामार्ग हा कडेगाव शहरातनं आमचा जातो अध्यक्ष महोदय, आणि म्हणून तिथं हा महामार्ग जात असताना त्याला दोन्ही बाजूने दुतर्फी जी काही गटार या ठिकाणी करण्यात आलेलं अध्यक्ष महोदय, त्याचं कुठेतरी काम हे संपूर्ण केलं गेलेलं नाहीये. काही ठिकाणी केलंय, काही ठिकाणी पुन्हा काम थांबवलंय, पुन्हा त्या ठिकाणी पुढच्या टप्प्यामध्ये काम बंदिस्त गटारीचं सुरू झालेलं आहे.